2025मध्ये शारदीय नवरात्र कधी सुरू होणार आहे आणि कधी समाप्त होणार आहे, घटस्थापनेचा शुभ मुहूर्त काय असणार आहे, यावर्षी घटस्थापनेचे दोन शुभ मुहूर्त असणार आहे, ते कोणते, याविषयीची माहिती आपण पाहणार आहोत. नवरात्र ही संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या उत्सवाने साजरी केली जाते. या उत्सवात 9 दिवस देवीच्या 9 रूपांची मनोभावे पूजा केली जाते. शारदीय नवरात्र 2025मध्ये 22 सप्टेंबरपासून सुरू होणार आहे आणि 2 ऑक्टोबरला दसरा असणार आहे. 2025मध्ये घटस्थापनेचा अत्यंत शुभ मुहूर्त हा कोणता आहे, कोणत्या वेळेत आपण घटस्थापना करायची आहे? बघा, 2025मध्ये घटस्थापना आपल्याला 22 सप्टेंबरला करायची आहे आणि घटस्थापनेचा शुभ मुहूर्त हा सकाळी 6:09 ते सकाळी 8:06 असणार आहे. आपल्याला या वेळेमध्ये घटस्थापना करणं शक्य असेल तर आवर्जून करावी. यानंतरचा अभिजित मुहूर्त हा सकाळी 11:49 ते दुपारी 12:38 असणार आहे. ज्यांना सकाळी घटस्थापना करणं शक्य नाही त्यांनी या अभिजित मुहूर्तामध्ये घटस्थापना करायची आहे. आता ज्यांना कामामुळे किंवा इतर कारणास्तव या दोन्ही वेळेत घटस्थापना करणं शक्य नाही त्यांनी त्यांच्या वेळेनुसार या दिवशी घटस्थापना केली तरी चालेल, कारण हा संपूर्ण दिवस घटस्थापनेसाठी शुभ असणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या सवडीनुसार, तुमच्या कामाच्या वेळेनुसार या दिवशी घटस्थापना करायची आहे. घटस्थापना केल्यानंतर आपल्याला अखंड दिवा देखील प्रज्वलित करायचा असतो आणि 9 दिवस आपल्याला अखंड दिवा हा तेवत ठेवावा लागतो. घटस्थापना करताना घट कसा भरावा किंवा घटस्थापना कशी करावी, त्याचप्रमाणे धान्य हिरवेगार दाटसर उगवण्यासाठी कोणत्या टिप्स वापराव्या, बुरशी येऊ नये किंवा कीड लागू नये किंवा धान्य पिवळे पडू नये म्हणून काय करावे, याविषयीचा डिटेल्स माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आता घटस्थापनेच्या दिवशी आपण बघा, घटामध्ये जे धान्य टाकत असतो त्यासाठी बाजारात जी पुडी मिळते धान्याची ती आपण सर्वजण आणतो. तर त्या पुडीमध्ये धान्य कधी चांगलं असतं, कधी नसतं, कधी धान्य हे बारकट असतं, काही धान्य कमी असतं, काही धान्य जास्त असतं. त्यामुळे आपण ती पुडी जरी आणून टाकत असाल तरी देखील आपल्याला आपल्या घरातील काही धान्य घ्यायचं आहे. ती पुडी आणून तुम्ही तुमच्या घरातील मटकी घेऊ शकतात, चांगले क्वालिटीचे गहू घेऊ शकतात, ज्वारी बाजरी घेऊ शकतात. आता ज्यांना ते पाकिट आणायचं नसेल त्यांनी घरातून कोणते कोणते धान्य घ्यावे, शक्यतो 5, 7, 9 अशा पद्धतीने घटासाठी धान्य घेतलं जातं. मग यामध्ये गहू, ज्वारी, बाजरी, मटकी, हरभरा, मोहरी, त्याचप्रमाणे जव, नाचणी हे धान्य मुख्यत्वे घेतले जाते. धान्य घेताना ते चांगल्या क्वालिटीचे घ्या, ते घोळून घ्या, बारीक खालचं धान्य वापरू नका. म्हणजे तुमचं धान्य चांगलं असेल तर पीक देखील चांगलं येईल. आणि घटाला पाणी घालण्याचे देखील काही नियम असतात, ते आपल्याला फॉलो करायचे आहे. तर संपूर्ण माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. धन्यवाद.